आणि त्यांचं वेतन देखील चालू आहे. तर आमची मागणी की तुम्ही ज्या 47 कामगारांना जो न्याय दिला तोच न्याय तुम्ही विद्यापीठात इतर असलेल्या कामगारांना द्यावा.
एकूण किती कामगार आहेत?
आता विद्यापीठाच्या अस्थायी आस्थापनेवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, तसं विद्यापीठाचं उस्मानाबाद उपकेंद्र असतील, त्याच्यानंतर मॉडेल कॉलेज घनसावंगी, तसंच संतपीठ, या सर्व विभागाचे उपकेंद्राचे एकूण मिळून कामगार जे आहेत त्यांची संख्या सध्या 443 आहे.
443. त्याच्यामध्ये फक्त 47 त्यांनी एकत्रित कामगार केले.
एकत्रित घेतलेले आहेत.
बाकीचे 47 जे आता तुम्ही एकत्रित केलेले आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही न्यायालयात धाव घेतलीत का?
त्या प्रकरणात आम्ही न्यायालयात देखील गेलेलो आहोत. ती ती देखील प्रक्रिया चालू आहे. परंतु आपल्या देशात न्यायव्यवस्था कशा पद्धतीने काम करते हे काही वेगळं सांगायचं नाही, कारण की आज घडीला या कामगारांचे 40, 45, 50च्या घरामध्ये वय गेलेलं आहे. तर न्यायदेवता कधी न्याय देईल हा भाग वेगळा, परंतु या कामगारांची वयमर्यादेचं विद्यापीठाने जो आहे तो वयाचा मुद्दा लक्षात घ्यावा आणि या कामगारांची सेवा केली त्यांना त्या बेसिक सहानुभूतीपूर्वक सामावून घ्यावा अशी आमची मागणी आहे.
22 ते 23 वर्षापासून तुमचा कामगारासाठी लढा आहे. 23 वर्ष तुम्हाला काहीतरी आश्वासन दिले असतील कुलगुरूंनी म्हणा, येणाऱ्या कुलगुरूंनी किंवा मागे गेलेल्या काही कुलगुरूंनी?
आमचे सातत्याने मागील 10-12 वर्षापासून पाठपुरावा सुरू आहे. यावेळी या या पूर्वी देखील आम्ही अनेकदा आमरण उपोषण, धरणे आंदोलन, एक दिवसीय आंदोलन केलेलं आहे आणि प्रत्येक वेळी आम्हाला आंदोलनाच्या वेळी तोंडी आश्वासन दिले, लेखी आश्वासन दिले. मुळात लेखी जे आश्वासन दिले त्याची